नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. हो प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये असं काही जबरदस्त ट्विस्ट आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे, जो ऐकून तुम्हीसुद्धा चकित होणार आहात. तर इकडे मात्र आता ऋषी आणि नयनतारा हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा मात्र आता ऋषी बोलते की आई, आज ना अन्नपूर्णा आजीच्या नातीच्या बर्थडे पार्टीत असं कुणीही येऊन ते ना नात स्वतःला नात म्हणून घेऊन मात्र अन्नपूर्णा आजीला खूप दुखी केलेला आहे. त्यावर नयनतारा बोलते, हो रे ऋषी, बरोबर बोलतेस तू. आज मात्र अन्नपूर्णा आजी खूप दुःखी झाल्या, कारण किती आशेनं त्यांनी त्या मुलीला जवळ केलेलं आहे आणि त्यांचा विश्वासघात झाला. खरंच देव नेहमी चांगल्या लोकांसोबतच असं का घडून आणते काही मला कळतच नाही. तेव्हा मात्र आता ऋषी बोलते, हो आई. तेव्हा आता नयनतारा बोलते की ऋषी जा, तू फ्रेश होऊन ये. तर इकडे मात्र आता नयनतारा गौरीला चहा बनवण्यासाठी सांगते. तर तेवढ्यातच आता गौरीसुद्धा किचनमध्ये गौरी किचनमध्ये रडत असते, कारण आज तिला माहिती असतं की कमळीचा बर्थडे आहे, तरीसुद्धा ती स्वतः कमळीला भेटू शकत नाही आणि कमळीचा फोटो बघत आणि राजनचा फोटो बघत बोलतं की तुम्ही दोघंसुद्धा मुंबईसारख्या शहरामध्ये असून मी तुम्हाला भेटू शकत नाही, माझ्यासारखी अभागी दुसरी कोणीच नाही, असं म्हणत ती स्वतःला कोसत असते. तर आता तेवढ्यातच तिथं येते नयनतारा. नयनतारा बोलते की काय झालं, काय झालं साधना, तू अशी रडत का आहे? तर तेव्हा मात्र आता घाईघाईने फोटो लपवत असताना कमळीचा फोटो लपवला जातो आणि राजनचा फोटो नयनताराच्या पायापाशी खाली पडतो. तेव्हा मात्र आता लगेच तो फोटो नयनतारा उचलते आणि बोलते की साधना, हा फोटो राजनचा आहे आणि हा तुझ्याकडे कसा ग? तेव्हा मात्र आता साधना काहीही न इलाज असल्यामुळे आता कोणीतरी तिला अठरा वर्षानंतर तिच्या नवऱ्याच्या बद्दल माहिती विचारत आहे, म्हणून आता ती नयनताराला सगळा काही घडलेला प्रकार सांगते की हा फोटो दुसऱ्या पुरुषाचा नाही तर हा माझ्या नवऱ्याचा फोटो आहे. हे सत्य आता तिने स्वतः नयनताराला सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र आता नयनतारा चकित होते आणि बोलते की तू हे सत्य माझ्यापासून का लपवलं, राजनपासून का लपवलं? तुला माहिती आहे का आज तुझ्या मुलीचा, राजनचा आणि तुझ्या मुलीचा वाढदिवस आहे, म्हणून अन्नपूर्णा निवासमध्ये अन्नपूर्णा तुझ्या सासूने खूप मोठी अशी ग्रँड पार्टी दिलेली होती आणि त्याच्यात दुसरीच मुलगी येऊन स्वतःला तुझी मुलगी सांगत होती आणि तू इथं अशी शांत का बसलेली आहे आणि माझ्या घरी मेटचं काम का करत आहे? तेव्हा मात्र आता लगेच साधना बोलते की नयनतारा मॅडम, मला असं तुमच्या घरी काम करण्याची काहीही हौस नाही, पण माझी मुलगी त्या बाईपासून माझ्या मुलीला धोका आहे म्हणून मी तिचा जीव वाचवण्यासाठी लपून तुमच्या घरी राहत आहे. तेव्हा मात्र आता नयनतारा बोलते, कोणती बाई? तेव्हा मात्र आता नयनताराला लगेच गौरी सांगते की ती बाई म्हणजे कामिनी आणि रागिनी. फक्त यांच्यासोबत कामिनी आजीने रागिणीचं लगत यांच्यासोबत व्हावं म्हणून अठरा वर्षापासून माझ्या मुलीच्या आणि माझ्या जीवावरती ती बाई उठलेली आहे. तेव्हा मात्र आता नयनतारा चकित होऊन नयनतारा समोर सर्व काही सत्य उघडीस आलेलं असतं. नयनता बोला नयनतारा बोलते, असं आहे का? म्हणजे त्या कामिनीने तुलासुद्धा सोडलेलं नाही आणि राजन आणि अन्नपूर्णा आजीला अठरा वर्षापासून वनवास भोगावा लागते ती कामिनी. आता मात्र या कामिनीला मी सोडणार नाही. तेव्हा मात्र आता लगेच गौरी नयनताराचा हात हातात पकडते आणि असं काहीही करू नका, कारण मला आतापर्यंत मी माझ्या मुलीला शोधत आहे, राजनच्या आणि माझ्या मुलीला शोधत आहे, तरीसुद्धा ती मला मिळालेली नाही आणि ती मुंबईतच आहे. त्या बाईला जर माहिती पडलं की मी तुमच्या इथं आहे आणि मी जिवंत आहे तर ती माझ्या मुलीला शोधत शोधत तिचा जीव घेण्यास मागे करणार नाही. तुम्ही मला वचन द्या नयनतारा मॅडम, जोपर्यंत मला माझी मुलगी मिळत नाही तोपर्यंत हे सर्व काही तुम्ही कोणालाही सांगणार नाही. तेव्हा मात्र आता नयनतारा म्हणते की गौरी, असं किती दिवस लपून राहशील आणि तुला हे जे काही प्रॉब्लेम तुझ्यासोबत चालू आहे हे फेस करावेच लागणार, तेव्हाच तू अन्नपूर्णा निवासची मालकी नसूनसुद्धा मेडचं काम तुला करावं लागणार आणि हे आता माझ्या ह्याच्यानं पाव पाहावयला नाही जात, म्हणून आता मला हे काहीही झालं तरी अन्नपूर्णा मॅडमला सांगावं लागणार. तेव्हा मात्र त्या रडतच गौरी कसं बसं नयनताराला अडवते. तेव्हा मात्र आता नयनतारा गौरीला बोलते की ठीक आहे, आज तुझ्या सांगण्यावरून फक्त आणि फक्त मी शांत राहते, पण मी या कामिनीचं भांडफोड लवकरच अन्नपूर्णा आणि राजनसमोर करणार हे वचन आहे माझं गौरी तुला, आणि लवकरच अन्नपूर्णा निवासमध्ये राजनची बायको म्हणून तुला घेऊन जाणार आणि राजनच्या बायकोचा मान मी स्वतः तुला मिळवून देणार, हे सुद्धा माझं वचन आहे. तर दुसरीकडे मात्र आता कामिनी आणि रागिनी बसलेले असतात. तेव्हा आता रागिनी बोलते, आई काय हे असे फ्लॉप प्लॅन करत आहेस गं? पहिले तू आता ऋषी आणि अनिकाचं लग्न लावलं, तो सुद्धा तुझा प्लॅन फ्लॉप गेलेला आहे, आणि दुसरा प्लॅन की तू चक्क अन्नपूर्णाच्या नातीला घेऊन आली आणि तो प्लॅनसुद्धा फ्लॉप केला. खरंच मला ना आता तुझ्यावरती विश्वास राहिलेला नाही. त्यावर आता लगेच कामिनी बोलते, ए गप्प बस, असं काहीही बोलू नको, आणि तुला माहिती आहे या कामिनीचा डाव कधीही फेल जात नाही. कामिनी काय चीज आहे ना तुला माहिती नाही का? त्यावर आता रागिनी बोलते, हो बघितलं मी. त्यावर आता कामिनी बोलते, हे बघ आताच मला कॉल आलेला आलेला आहे माझ्या माणसांचा आणि मला कळालेलं आहे.
की गौरी ही नयनताराच्या घरी आहे. पण आता नयनताराच्या घरून नेमकं गौरीला बाहेर कसं काढायचं हेच मला कळत नाही आहे. खरंच जेव्हा ही गौरी माझ्या हाती लागणार ना तेव्हाच मला हिच्या मुलीचा शोध लागणार, तेव्हाच ही सर्व काही हिच्या गौरीच्या आणि हिच्या मुलीला मारूनच ही प्रॉपर्टी माझ्या अनिकाच्या नावावरती करणार. आता हाच माझा नेक्स्ट प्लॅन आहे. तर खरंच प्रेक्षकांनो, आता कामिनी आणि रागिनी मिळून ह्या दोघी मिळून खरंच नयनताराच्या घरून गौरीला बाहेर काढू शकतील का, असा जबरदस्त ट्विस्ट आपण लवकरच पाहणार आहोत. म्हणून असे जबरदस्त ट्विस्ट बघण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.